वर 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 जाताना शूज घालून.
मेरे दिल को सताती है, बहुत ज्यादा तड़पाती है.
वा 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 वा, टाळ्या. काय वोडका? Hello everyone, very good morning. कशा आहात सगळेजण? मजेत ना? आज आहे आपला गोव्यातला सेकंड डे आणि आज आपण करणार आहे होळीचं शूट, रंगपंचमीचं शूट. तर सगळ्यांना माझ्याकडून हॅपी होली. सकाळचे 7:30 वाजलेत आणि शूटसाठी आता बीचवर चाललो आहे आम्ही. जायचं होतं 6 वाजता. मी उठलेले, मी उठून लवकर आवरलं, पण त्यांनी उठले नाहीत, त्यामुळे उशीर झाला. चलो जाऊया आता फटफट आणि शूट करूया. ओके. ड्रायव्हर काय सकाळी आमचा उठला नाही, त्यामुळं आम्ही पायी पायीच चालत गेलो आणि जाताना बघितलं रात्री ह्याच रोडला इतकी गर्दी होती, पण सकाळी जाताना एकदम सामसूम, म्हणजे नाश्ता करायचा होता आम्हाला, भूक भरपूर लागलेली, त्यामुळे पुढं जाऊन आम्ही एका ठिकाणी थांबलो. वडापाव, वडापाव.
वडापाव.
कसं आहे? तुम्ही गोव्यात जा, नाहीतर अजून कुठं चंद्रावर जा, वडापाव माणसाला पाहिजे. माझ्यासारखे तुम्ही पण इथं कोण कोण वडापाव प्रेमी आहेत त्यांनी फटाफट लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पण वडापाव भरपूर आवडतोय.
यहाँ पे आपको फिर एक बार बोला, जो भी नजदीक रुके ध्यान में रखिए, वहाँ पे ही रुकिए आप लोग. गहरे पानी में जाने की कोशिश ना करिए, किनारे बैठिए आप लोग सुबह के टाइम पे. और जो भी आपने सामान रखा है देखो ऊपर सामान.
आणि इथं ना आता वादळाचं वातावरण झालेलं, त्याच्यामुळं समुद्रकाठच्या सगळ्यांना सतर्कतेचा इशारा दिला होता. तरी पण आम्ही त्यातून पण आम्हाला शूट करायचं आहे म्हणजे करायचंच आहे, म्हणून आम्ही शूट केला आणि भरपूर सारे फोटोज पण क्लिक केले. आता तुम्ही म्हणाल ही हातात बावडसारखे शूज काय घेऊन चालली आहे, तर शूजमुळं आणि पाण्यामुळं रेतीमुळं माझ्या पायाला शू बाईट झाले आणि पायाला खूप असे फोड उठले होते, त्यामुळे मी हातात घेऊन चालले बरं का.
इकडं बघ, इकडं इकडं इकडं, वर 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 जाताना शूज घालून.
हे गाईज, ए जरा आवाज आवाज कमी कर की. हे गाईज, तर काय बरं <laughs> रंगपंचमीचा फुल ब्लॉग शूट नाही करता आला, कारण भरपूर ऊन होतं, चार्जिंग संपलं होतं आणि भरपूर इरिटेट पण झालं होतं. तर आम्ही शूट केलं, छान छान व्हिडिओ केले, फोटोज काढले आणि त्यानंतर रूमवर जाऊन फ्रेश झालो आणि परत आता निघालोय आम्ही.
जाम गर्दी आहे.
कुठं निघालोय, कुठं चाललोय म्हणजे काहीतरी आहे ते एक रिसॉर्ट आहे, तिकडे चाललोय.
काय माहित,
तर ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
रिसॉर्ट नाहीये.
हे गाईस, तर मला वाटलं होतं आम्ही रिसॉर्टला चाललोय, पण नाही, आम्ही एका फार्मवरती गेलो होतो. सहकारी फार्म हे गोव्यामधलं आहे हे. तर ह्याबद्दल मी खूप ऐकलं होतं, त्यामुळे जायची इच्छा होती. तर 130 एकरमध्ये हे पूर्ण फार्म आहे आणि यांच्या ट्रेडिशनवर बेस आहे. तर आपण बघूया ह्याची खासियत काय काय आहे, नक्की हे म्हणजे वर्थ it आहे का येण्यासारखं. से हाय शुभम. हा आमचा इंट्रोवर्ट माणूस आहे, त्याच्यामुळं ह्याच्याकडनं काय जास्त हाय हॅलोची अपेक्षा करू नका. Welcome drink, काय ड्रिंक म्हणजे बघ बरं ड्रेस का, लेमन टी आहे नक्की का, का विस्की विस्की आहे बघा.
गरम आहे.
ते आल्यावर आम्हाला hot lemon tea welcome drink भेटलं. इतक्या उन्हात बाई म्हणजे तुम्ही welcome drink इतकं हॉट देताय, गरम देताय, म्हणजे मला तर ते आवडलेलं नाही आणि बाकीच्यांना पण फारसं आवडलं आहे असं मला वाटत नाही, कारण इतक्या गरमीत हॉट ड्रिंक असं कुणी जास्त प्रेफर नाही करत. तर ठीक आहे, चला आता आपण नेक्स्ट जाणार आहे जेवायला. जेवणाचा मेन्यू पण यांच्या ट्रेडिशनवर बेस होता, जसं की व्हेज होतं, नॉनव्हेज होतं. मी तर व्हेज घेतलेलं, पण इथं तुम्हाला दिसेल की बाबा ताटात तिनं मच्छी घेतली आणि बोलते व्हेज आहे, पण नाही, मी इथं बाकीच्या लोकांना ते सोलून देत होते. मी व्हेजिटेरियन आहे, पण मी मच्छी खात नाही, म्हणजे चिकन व्हेजिटेरियन आहे मी. भाई हा काय विषय, म्हणजे नक्की दाखवायला काय लागलेत भाई, कहना काय चाहते हो, हे सगळं कळेपर्यंतच मला एक 10-15 मिनिट गेले आणि त्यानंतर कळालं की हे मसाल्यांची झाडं दाखवायला लागलेत आम्हाला. तर गाईस इथं हे कोण आहे, काय म्हणतात त्यांना बरं, माहिती सांगणारे ते असतात ना लोक, गाईड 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 माहिती सांगायला लागले. हे इलायचीचं झाड आहे, हे पिस्त्याचं झाड आहे, हे दालचिनीचं झाड आहे. चला झाडं दाखवतो तुम्हाला, गोव्याला आलोय तर या या पटपट पटपट या.
एक फ्रूट से दो मसाले मिलते हैं, जायफल और जावित्री, तो दोनों ही गरम मसाले में, बिरयानी में वगैरह यूज करते हैं।
T shirt. तर गाईज तुम्ही आता म्हणाल हा काय नवीन प्रकार, म्हणजे हे मटक्यातलं थंड आयुर्वेदिक पाणी होतं. चला पुढं सांगते मी तुम्हाला हा काय प्रकार आहे ते.
काय करायला लागलेत, लव्हेंडरचं तेल त्याच्या पाठीत सोडायला लागल्यात, म्हणजे दुखायचं कमी येते म्हणे. गुडघा, पाठ, कंबर यांचं ट्रेडिशन आहे म्हणे. जा.
होली है, होली.
हा, Cheers. काय वोडका?
नाही नाही नाही, काजू फेनी.
गाईस, तुम्हाला वाटेल हे काय दारू बिरू प्यायला लागल्यात काय गोळ्या लिहून, तसं काय प्रकार नाही आहे. ए ए हे काजू फेणी म्हणून आहे, इथलं ट्रेडिशन ड्रिंक आहे. म्हणजे भरपूर काही काही आजार आहेत त्याच्यावरती घेत असतात. तर त्यांनी आपल्याला ट्राय म्हणून दिले, तर आपण ट्राय करून बघूया हे टेस्टला कसं लागतंय. चला घे, कोण घेणार आहे पहिल्यांदा? हा, चीअर्स. पहिल्यांदा. हा, निशे पिलीस? हा, आंबट. याक. हा, हा. आता वहिनी वहिनी.
एक सिप मध्ये टाकून करायचं.
वास खराब येते.
एक सिप मध्ये टाकून करायचं.
बर्फ नाही याच्यात टाकायला.
डायल्यूट तशीच करायचं, एक सिप मध्ये टाकून करायचं. आता फील होईल थोडं. आता हा.
काही नाही, काही नाही, गिरायचं, गिरायचं.
काजू फेणी ट्राय केल्यानंतर खरंच ते म्हणजे टेस्टला खूप खराब होतं आणि ते मला नंतर कळालं की ते खूप दिवस असं कुजवून वगैरे असं ते बनवतात. त्यानंतर खरंच मी लाईफमध्ये परत कधीच ट्राय करणार नाही ही गोष्ट. त्यानंतर आम्ही भरपूर सारे फोटोज क्लिक केले इथं आणि खूप छान फोटो आले होते. तुम्ही पण सांगा की फोटो कसे झालेत. त्यानंतर आम्ही सहकारी फार्मला केलं टाटा बाय बाय आणि आम्ही आलो तिथून पुढं ओल्ड गोवा चर्चला.
12वी पास होते मग देवाचं.
ए नालायक, 12वीचे पेपर झालेत काल, काय करणार?
म्हणजे चांगल्या मार्गाने पास
12वीचे कमीत कमी 150-200 पेपर झाले.
आणि इथलं वातावरण ना खरंच खूप शांत असं एकदम भारी होतं. सहकारी फार्ममधलं पण वातावरण छान होतं, पण तिथल्यापेक्षा जास्ती इथं आल्यावर बरं वाटलं, कारण इथलं वातावरण खूपच छान होतं.
हार घेतलाय, कॅन्डल्स घेतलेत. म्हणजे कॅन्डल कशाला वापरतात मला माहीत नाही, पण इथलं ट्रेडिशन असतंय कॅन्डल्स लावायचे असतात म्हणून आपण लावणार आहे. तर चला तुम्हाला पुढची सफारी करवते.
Drives out an evil spirit from a man in Capernaum.
4. Jesus heals Peter's mother-in-law sick with fever.
5. Jesus heals many sick and oppressed at evening.
6. First miraculous touch of the leg of James Sabbath.
ए इथं पण आहे.
Wish मागा.
कुठे आहे माझं कॅन्डल?
छान छान छान. अगो बाई, माझं विश मागायच्या आधी विझालच की ग.
12.
सगळ्यांचं
Jesus calms a storm on the sea.
हो बाई,
ऐसा काय को किया?
विश मागायचं ये की विश मागणार कुठं आहे कॅन्डल?
माझं कुठं आहे? निशाला दिलेलं निशान ढापली माझं.
13.
निशा, मी विश मागे दिले का त्या कॅन्डल मध्ये?
Jesus heals a woman with issue of blood.
तू लावलीस तरी माझी विश कंप्लीट होणार आहे. मी
भाई, ते एवढी गरमी आहे ना, एवढी गरमी आहे, बाप रे, म्हणजे जीव असं एकदम वैतागायला झाला होता. पण बाहेर आल्यावर आम्हाला एक तेजाची किरण दिसतात, तसा आम्हाला एक सोडा पॉईंट दिसला. आम्ही मस्त लिंबू सोडा घेतला, तेव्हा जाऊन कुठं छान वाटलं.
निशा काळुंद्री.
एवढं सगळं झाल्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट रूमवर. पण रात्रीचे 3 वाजता या लोकांना हुबकी आली की आम्हाला बीचवर जायचं आहे, त्यामुळं आहे असं उठून आम्ही गेलो बीचवरती.
होणार नाही, पण ठीक आहे.
काही आवरलं नाही.
आता आम्ही चाललोय बीच वरती. बागा ए कुठला बीच नाही, बागा. पण काय नाव माहिती आहे बीचचं, कुठं बीचवर चाललोय पण. हा, हे बघा, हुशार माणूस आमचं सांगायला लागले. ठीक आहे, चाललोय.
Goa in night.
Goa in night. खरंच एवढा वैताग आलेला ना आणि इतकी झोप आलेली. खरं माझं तर रूमवर झोपायचंच मत होतं, पण यांनी जबरदस्तीने उठून घेऊन आले तिकडं. फोनची बॅटरी लो असल्यामुळे आम्हाला पुढचा ब्लॉग शूट करता आला नाही. पण त्यानंतर आम्ही आलो रूमवरती पहाटे 4 वाजता.
तिथं बघा.
बोलत आणि इकडं माझा नवरा माझ्यासाठी एक गाणं डेडिकेट करणार आहे, तर आपण <laughs> ऐकूया तर कुठलं गाणं डेडिकेट करणार आहे. हा, ते कसं आहे, जरासं थोडा कॅमेरा कॉन्शियस आहे, त्यामुळे समजून घ्या. एक 10-15 सेकंडचा पॉज लागेल इथं तुम्हाला. हा, चला, माझी पब्लिक फक्त 10 ते 15 सेकंड वेट करू शकते, त्यापेक्षा जास्त नाही.
होय. <laughs> यूं ना पर्दा कर अब तू आजा मेरे सामने.
आती हो तुम्हें.
काय काही वेगळंच होणार.
नाही नाही, वेगळं.
हे वेगळंच काय तर म्हटलं रे. पर्दा कर अब तू आजा मेरे सामने, तेरा हूँ मैं, मेरी हर सांसें तेरा नाम ले, बहकी बहकी निगाहें ढूंढे तेरे रास्ते, आती है तो ले जाती मेरी हर शिकायतें.
वा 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 वा, टाळ्या.
लहरों से बहती है वो चलती शाम से है हटके, कातिल ये रुख तेरा है कातिल हर अदा, दीवाने हम नहीं होते, दीवानी रात आती है, मोहब्बत की नहीं जाती, मोहब्बत आजमाती है. किसी की आंखों से, किसी की बातों से, किसी की चाहत से, किसी की आदत से,
हाय रे दिल को सताती है, बहुत ज्यादा तड़पाती है.
हाय रे दिल को सताती है, बहुत ज्यादा तड़पाती है.
वा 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 वा, टाळ्या. शुभांगी आता भैयासाठी एक सॉन्ग डेडिकेट करणार आहे आणि इथं गाण्यांच्या भेंड्या चालल्यात, तर चला बघूया ती कुठलं सॉन्ग डेडिकेट करता भैयाला.
तुमसे मिलने की तमन्ना है,
प्यार का इरादा है और एक वादा
है जानम. पुढे येत नाही रे. सांगितलं जॉईन करा म्हणून.
Okay, fine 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 fine.
Join करा.
करूस ना, सगळ्यांची करायला पाहिजे ना तशी.
उसको इग्नोर है, तू गाणं बोल.
तशी सगळ्यांचीच करायला पाहिजे. ठीक आहे, अल्बम आहे.
अरे अरे, काहीतरी रिझनमुळं शुभमचं हे सॉन्ग अर्धच राहिलं आणि इंट्रोवर्ट मुलगा आमचा कुठंतरी एक्स्ट्रोवर्ट होत होता, सॉन्ग बोलत होता, पण बोलता बोलता तिथंच राहिलं. चलो ठीक आहे, नेक्स्ट टाइम पण आपण हे त्याचं सॉन्ग नक्की ऐकणार आहे.
Everyone, very good morning. कसे आहात सगळीजण? मजेत ना? तर आपण आज चेकआउट करायला लागलोय आणि चाललोय वापस सांगलीला. तर जाता जाता एक दोन ठिकाणी जायचं आहे, फिरायचं आहे. 11 वाजलेत, पण 11 नाही वाजले, 11:45 वाजलेत आणि मॉर्निंगचा नाश्ता आत्ता चालला आहे आमचा, म्हणजे 12 वाजता नाश्ता.
अजून आपला 3 दिवसाचा स्टेचा प्लॅन होता, पण काही कारणास्तव आम्हाला थोडंसं लवकर निघावं लागलं.
अहो, ऐकलत का? बोला नाही, भोला.
तर आता हा भोलाचा विषय काय, तर तुम्हाला लवकरच कळेल भोलाचा विषय काय.
थांबलोय, निशाची वकावकी झालेली आहे आणि आता मस्त मस्त गरम गरम भजी खायला या. आणि व्ह्यू पण बघा किती छान आहे व्ह्यू.
थोडे काही इकडं फोटोज क्लिक केले आणि आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आणि कसं असतं, येताना टाईम वेळ जास्त लागत असते, पण जाताना लवकर फास्ट जात असते. आणि कुणाला पण वापस जायचं मन नव्हतं, पण जावं लागणार होतं. चला आता उद्यापासून सगळे आपापल्या घरी, आपापल्या कामाला, आपापल्या शेड्यूलमध्ये बिझी. पण आम्ही नेक्स्ट ट्रिप लगेच काढणार आहे, लवकरच काढणार आहे. आणि खूप छान मजा आली खूप.
तर संध्याकाळचे 8 वाजलेत आणि आता आम्ही परत आलोय. अशा प्रकारे गोव्याची ट्रिप पूर्ण झाली आहे. तुम्हाला गोवा ट्रिप कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे लोक आता सगळेजण जाणार आहेत वापिस. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night, sweet dreams, take care.